वाढदिवस तरुण नेतृत्वाचा, तडफदार युवा स्फूर्तीचा, कृतिशील आणि धाडसी युवा नेत्याचा. माननीय श्री रॉबिन कांबळे यांना वाढदिवसानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते शंतनू तानाजी पवार.
सुळकुड पाणी योजनेची अंमलबजावणी मागणीसाठी इचलकरंजी सुळकुड पाणी योजना कृती समितीच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. योजनेची अंमलबजावणी होईपर्यंत पुन्हा मंत्र्यांना गावबंदी निर्णय लागू करणे आणि गणेशोत्सवात जनजागृती मोहीम राबविण्याचा निर्णय कृती समितीने घेतला आहे. सुळकुड पाणी योजनेची अंमलबजावणी होत नसल्याने कृती समितीने पुन्हा आंदोलनाचा निर्णय घेतला आहे. त्याचाच एक भाग म्हणून समितीच्या वतीने गांधी पुतळ्याजवळ धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी मदन कारंडे, पुंडलिक भाऊ जाधव, अशोकराव जांभळे, सयाजी चव्हाण, विकास चौगुले, सुहास जांभळे, अभिजित पटवा, उषा कांबळे यांनी मते मांडली. यावेळी सरकार विरोधात घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. आंदोलन सांगतावेळी समितीचे समन्वयक प्रताप होगाडे यांनी सुळकुड पाणी योजनेच्या अंमलबजावणीसाठी जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक लावण्याच्या आश्वासनाची पूर्तता न केल्याने मंत्र्यांना गावबंदी कार्यक्रम पुन्हा लागू करण्याचा निर्णय जाहीर केला. तसेच जनजागृतीसाठी गणेशोत्सवात सार्वजनिक मंडळांनी सुळकुड पाणी योजना अंमलबजावणी झालीच पाहिजे या संदर्भात देखावे करावेत. मंडपाजवळ आणि मुख्य मार्गावर पाणी प्रश्नावरील फलक, बॅनर्स लावावेत. घरगुती गणेशोत्सव करणाऱ्यांनी पाणी प्रश्नावर सजावट करावी. चांगले देखावे, सजावट करणाऱ्या मंडळ व्यक्तींचा कृती समितीच्या वतीने जाहीर सन्मान करण्यात येईल असे सांगितले. या आंदोलनात सदा मलाबादे, सुनील बारवाडे, शिवाजी साळुंके, नागेश शेजाळे, प्रकाश सुतार, बजरंग लोणारी, मलकारी लवटे यांच्यासह नागरिक सहभागी झाले होते.